नमस्कार, मी सुधीर थोरात, श्री Shivaji Raigad स्मारक मंडळाचा कार्यवाह. आज मी आपल्या सगळ्यांना मंडळाच्या वतीने आयोजित होत असलेल्या शिवचरित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की लोकमान्य टिळकांनी श्री Shivaji Raigad स्मारक मंडळाची स्थापना 1895 साली केली. त्यावेळेला ब्रिटिशांनी Raigad किल्ल्यावर साधा शिवजन्मोत्सव किंवा पुण्यतिथी कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा विरोध केला होता. परंतु लोकमान्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष करून या मंडळाच्या स्थापनेनंतर गडावर दरवर्षी शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाला सुरुवात केली. जवळजवळ 30 वर्ष इंग्रजांशी संघर्ष केल्यावर शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराला ब्रिटिशांकडून परवानगी मिळाली. दरम्यान लोकमान्यांचं निधनही झालं होतं, परंतु त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही चळवळ चालू ठेवली आणि त्यातूनच आज आपण Raigad किल्ल्यावर जी Shivaji महाराजांची समाधी पाहतो ती या मंडळाने जीर्णोद्धार केलेली समाधी आहे आणि ते साल होतं 1925 आणि 26. यानंतर मंडळाने Raigad किल्ल्याच्या विकासासाठी अनेक गोष्टी केल्या. अनेक मान्यवरांना किल्ल्यावर बोलवलं, शिवपुण्यतिथी कार्यक्रम नेटाने चालू ठेवला. आजपर्यंत भारताचे अनेक पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा अगदी राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती, अनेक धार्मिक नेते, धार्मिक गुरु, संत किंवा सैन्यातले, लष्करातले अधिकारी हे या Raigad वरच्या शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येऊन गेले. या सगळ्यांकडे वेळोवेळी तसंच केंद्रीय पुरातत्व खात्याकडे मंडळाने केलेल्या पाठपुराव्यामुळे आज किल्ल्यावर अनेक विकासाची कामं आपल्याला झालेली दिसतात. शिवचरित्र आणि मराठेशाहीच्या इतिहासाचा प्रचार प्रसार करणं हे अर्थात मंडळाचं मुख्य ध्येय आहे. त्यासाठी मंडळाने आजवर अनेक उपक्रम केले. त्यातलाच हा एक उपक्रम जो गेले 4-5 वर्ष चालू आहे आणि या उपक्रमामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रातल्या 7वीच्या पुढच्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी भाग घेतलाय. त्याचा आकडा सुमारे 25,000 पेक्षा जास्त आहे. तो उपक्रम आहे शिवचरित्र स्पर्धा. शिवचरित्र स्पर्धेमध्ये मंडळाने एक त्याचा अभ्यासक्रम तयार केला आहे. त्याच्यामध्ये एकूण 3 पुस्तकं किंवा ग्रंथ हे अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे. त्यातला पहिला जो ग्रंथ आहे त्याचं नाव आहे Chhatrapati Shivaji महाराज. या ग्रंथाची आणि हा वयोगट जो असणार आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना देत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवपूर्व काळामध्ये भारतावर अनेक इस्लामी आक्रमणं झाली. या आक्रमणांमध्ये या आक्रमकांनी आक्रमणाचे नवीन नवीन प्रकार अवलंबले जे हिंदू समाजाला अपेक्षित नव्हते आणि त्यामुळं शरण आलेल्याला ठार मारणं हे हिंदू समाजाला अपेक्षित नसलेलं आक्रमण आमच्यावर लादलं गेलं. एवढंच नाही तर आम्ही पराभूत झाल्यावर आमची जी प्रजा होती त्या प्रजेवर अन्याय अत्याचार सुरू झाले. त्यांना गुलाम म्हणून परदेशात नेऊन विकायला सुरुवात झाली. त्यांची शेतीवाडी, घरदारं लुटायला सुरुवात झाली. आमची मठ मंदिरं, मूर्त्या यांचा विध्वंस सुरू झाला. एवढंच नाही तर आमच्या माता भगिनींवर अन्याय अत्याचार करून त्यांना परदेशात गुलाम म्हणून नेऊन विकायला सुरुवात झाली. आम्हाला आमच्या देशात हिंदू म्हणून जिवंत राहण्यासाठी आमच्यावर एक कर लादला गेला, त्याचं नाव होतं जिजिया कर. अशा पद्धतीने अनेक अन्याय अत्याचार हिंदू समाज सहन करत होता. सार्वजनिक सण समारंभांवर बंदी घालण्यात आली होती. अशा रीतीने मानसिकदृष्ट्या संपूर्ण खच्ची झालेला हिंदू समाज दयनीय जीवन जगत होता. त्या पार्श्वभूमीवर Chhatrapati Shivaji महाराजांचा जन्म झाला आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाने एक Swarajya या देशामध्ये निर्माण करून दाखवलं. Shivaji महाराजांच्या आधीच्या काळामधली अनेक हिंदू राज्य लयाला गेली होती. अशा परिस्थितीमध्ये Shivaji महाराजांनी Swarajya स्थापनेला सुरुवात केली. या सगळ्यामध्ये त्यांचे पिताश्री शहाजीराजे आणि मातोश्री Jijamata यांचंही मोठं योगदान राहिलं. त्यांनी लहानपणापासूनच Shivaji महाराजांना उत्तम प्रशिक्षणाची व्यवस्था केली होती, ज्याच्यामध्ये श्रुती, स्मृती, पुराण, रामायण, महाभारत, काव्य किंवा वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र कशी चालवायची, हत्ती, घोडे, रथ यावर आरूढ कसं व्हायचं, शत्रूचं इंगित कसं जाणायचं, विष कसं उतरवायचं, दुर्गम भागातून निसटून कसं जायचं, तलवार, पट्टा, भाला, चक्र, गदा अशा सगळ्या प्रकारच्या शस्त्रांचं, शस्त्रविद्येचं, कलांचं, ऐतिहासिक, पौराणिक सगळ्या आपल्या वाङ्मयाचं हे प्रशिक्षण आणि माहिती Shivaji महाराजांना बालपणात करून दिली गेली होती आणि त्याचा प्रभाव हा Shivaji महाराजांच्या आयुष्यावर झालेला आपल्याला दिसून येतो. वयाच्या 18व्या वर्षी, म्हणजे Shivaji महाराजांचा जन्म 1630 साली झाला आहे, तर 18व्या वर्षी म्हणजे 1648 साली त्यांच्यावर म्हणजे स्वराज्यावर पहिलं मोठं आक्रमण झालं ते आदिलशाही सरदार फतेखानाचं. या फतेखानाचं आक्रमण पुरंदर किल्ल्यावर गनिमी काव्याचा वापर करून Shivaji महाराजांनी परतून लावलं आणि त्यानंतर त्यांनी Swarajya विस्ताराला सुरुवात केली. हे पाहूनच पुढे आदिलशहाने अफजल खानाला Shivaji महाराजांना पाठवलं. त्याचा Shivaji महाराजांनी कसा वध केला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या पाठोपाठ सिद्धी जोहर आला, त्यामुळे पन्हाळ्याच्या किल्ल्यामध्ये Shivaji महाराज अडकून पडले. तिथनंही ते कसे निसटून गेले हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्यापुढची बाजीप्रभूंची लढाई, त्यानंतर पाठोपाठ शाहिस्ते खानही स्वराज्यावर चालून आला, दिल्लीच्या औरंगजेबाने पाठवलेला मोगल सरदार. तेव्हा या सगळ्यांनी स्वराज्याची प्रचंड नासाडी केली, नुकसान केलं, प्रजेला लुटलं, घरदार, शेतीवाडी लुटली, जाळली. अफजल खानानंतर सिद्धी जोहरच्या वेड्यातनं निसटल्यानंतर Shivaji महाराजांनी शाहिस्ते खानाकडे लक्ष दिलं आणि आपल्याला माहिती की शाहिस्ते खानावर लाल महालात त्यांनी छापा घातला, त्याची बोटं तोडली. परिणामी शाहिस्ते खान 3 दिवसात पुण्यात निघून गेला. पण या सगळ्यांनी केलेलं जे स्वराज्याचं नुकसान होतं ते भरून कुठनं काढणार?
आणि म्हणून Shivaji महाराजांना सुरतेची मोहीम करावी लागली. आणि म्हणून Shivaji महाराजांनी सुरतेची जी मोहीम केली त्याच्यामधनं त्यांना मोठ्या प्रमाणात लूट मिळाली आणि या लुटीतनं त्यांनी पुन्हा स्वराज्याचा कारभार घडी बसवायला सुरुवात केली. परंतु एवढ्यातच औरंगजेबाने लगेच मिर्झा राजे आणि दिलेर खान या दोघांना स्वराज्यावर पाठवलं आणि आधीच्या आक्रमकांप्रमाणेच यांनी सुद्धा आमचे गडकिल्ले जिंकायसाठी तर आमच्यावर आक्रमण केलंच, परंतु आमची प्रजा देखील यामध्ये यांच्या आक्रमणामध्ये मोठ्या प्रमाणात होरपळली गेली, शेतीवाडी लुटली गेली, जाळली गेली. त्यावेळेला स्वराज्याच्या रक्षणासाठी प्रसंगी नरमाईचं धोरण धरून Shivaji महाराजांनी पुरंदरचा तह केला, 23 किल्ले मुघलांना दिले. त्यानंतर त्यांना औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जावं लागलं आणि आग्रा भेटीमध्ये सुद्धा त्यांनी भर दरबारामध्ये स्वाभिमानाचं दर्शन कसं घडवलं हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिथून Shivaji महाराज निसटून पुन्हा स्वराज्यात आले. ते साल 1666चा अखेर म्हणजे नोव्हेंबर महिना होता. त्यानंतर 3-4 वर्ष Shivaji महाराजांनी कुठली मोठी मोहीम काढायची नाही असं ठरवलं होतं, परंतु तरी Shivaji महाराजांना आता मोठं कोणचं युद्ध नकोय हे पाहून गोव्यातल्या पोर्तुगीजांनी डोकं वर काढलं. म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी 1666-67 सालच्या आसपास Shivaji महाराजांनी 67-68 सालच्या आसपास दोन मोठ्या मोहिमा गोव्यावर केल्या आणि पोर्तुगीजांना चांगली अद्दल घडवली. त्यानंतर 1670 सालच्या सुमाराला Shivaji महाराजांनी पुन्हा स्वराज्याची घडी नीट ठीकठाक झाल्यावर प्रति आक्रमणाला सुरुवात केली आणि त्यात सुरुवातीला सिंहगडचा किल्ला 1670 साली तानाजी मालुसरेंनी जिंकला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुढे 1674 साली Shivaji महाराजांनी आपल्याला राज्याभिषेक करून घेतला. त्यासाठी त्यांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा मुहूर्त काढला आणि आपल्या सगळ्यांना माहिती की त्या दिवशी इंग्रजी तारीख जी होती ती 6 जून होती. तर या ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीच्या मुहूर्तावर Shivaji महाराजांनी आपल्याला राज्याभिषेक करून घेतला. आपल्याला माहिती की यापूर्वी अनेक मुघल किंवा इस्लामी शासक सुद्धा सत्तेवर आले की काही गोष्टी करायचे, त्यामध्ये त्यांच्या नावाने सगळीकडे त्यांच्या राज्यात किंवा देशभर खुतबा पडला जायचा, ते स्वतःची नाणी पाडायचे. एवढंच नाही तर स्वतःच्या नावाने एखादी कालगणना सुरू करायचे. Shivaji महाराजांनी देखील आपला राज्याभिषेक झाला त्यावेळेला स्वतःच्या मस्तकावर छत्र धारण करून स्वतःला Chhatrapati म्हणून घेतलं. त्यांनी आपली स्वतःची नाणी पाडली. आपल्याला माहिती की होन, शिवराई अशी नाणी Shivaji महाराजांनी सुरू केली. एवढंच नव्हे तर राज्याभिषेक झालेल्या दिवसापासून त्यांनी एक कालगणना सुरू केली आणि त्याला नाव दिलं राज्याभिषेक शक. अशा पद्धतीने Shivaji महाराजांनी केलेले तह, करार, इनाम या सगळ्याला अधिकृतपणा या सगळ्या राज्याभिषेकामुळे मिळाला. कारण त्यापूर्वी राज्याभिषेकापूर्वी आमच्या देशात चालून आलेले हे सगळे मुघल असतील किंवा इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज हे युरोपीय आक्रमक असतील, हे सगळे Shivaji महाराजांना बंडखोर म्हणून ओळखायचे. परंतु राज्याभिषेकामुळे Shivaji महाराजांचं सार्वभौमत्व आपल्या स्वराज्याला प्राप्त झालं आणि Shivaji महाराजांचं एक राजे पण हे सिद्ध झालं. आणि म्हणून त्यानंतर त्यांनी केलेले तह, करार, इनाम म्हणजे उदाहरणार्थ राज्याभिषेकानंतर Shivaji महाराज गोवळकोंड्याच्या कुतुबशहाला भेटायला गेले तेव्हा ते त्याचा समकक्ष म्हणून भेटायला गेले. त्यांना या बादशाला मुजरा करावा लागला नाही, तर बादशाने त्यांना आपल्या शेजारच्या आसनावर बसवलं. तर हा या राज्याभिषेकामुळे झालेला फरक होता. आणि या राज्याभिषेकामुळे आम्हाला हिंदूंना एक जो राजा मिळाला होता, एक जे सिंहासन मिळालं होतं, त्याच्या रक्षणासाठी हे पुढच्या काळामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात लढलेले आपल्याला दिसून येतात. तर हा या राज्याभिषेकाचं महत्व आहे. राज्याभिषेकानंतर केलेल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेत Shivaji महाराजांनी असंख्य गडकोट जिंकले. जिंजीसारखा मजबूत किल्ला जिंकून त्याच्यावरची बांधकामं पाडून पुन्हा नव्याने बांधकामं केली. तंजावर पर्यंतचा बहुतांश भूप्रदेश हा मधला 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 पट्टा ते जिंकत गेले आणि दक्षिणेमध्ये सुद्धा आपल्या Hindavi स्वराज्याचा पाया Shivaji महाराजांनी राज्याभिषेकानंतर केलेल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेत आपल्याला दिसून येतो. आता आपण शेवटच्या मुद्द्यांकडे येऊया, ते म्हणजे Shivaji महाराजांच्या राज्यातल्या उपलब्धी काय. Shivaji महाराजांवर 1648 साली फतेखानाने पहिला हल्ला केला, म्हणजे ते 18 वर्षाचे असताना, आणि त्यांचं निधन 1680 साली झालं. तर 1648 ते 1680 या 32 वर्षाच्या काळातल्या Shivaji महाराजांच्या उपलब्धी आपण पाहूया, त्याचा धावता आढावा आपण घेऊया. फतेखानाच्या स्वारीच्या वेळेला 1648 साली महाराजांकडे जेमतेम 1000 ते 1200 मावळे होते. म्हणजे घोडदळ पायदळ सगळं मिळून 1000 ते 1200 मावळे, आणि त्यांनी 6-7 हजाराचं सैन्य घेऊन आलेल्या फतेखानाला पराभूत केलं होतं. परंतु 1680 साली महाराजांचं निधन झालंय, त्यावेळेला त्यांनी अनेक गोष्टीच्या मार्गी लावल्या. त्याच्यामध्ये गडकोटांचं प्रशासन त्यांनी उत्तम पद्धतीने केलं. अनेक गडकोटांवर 3-3 अधिकारी नेमायला सुरुवात केली, त्यांच्या नियमित बदल्या करायला सुरुवात केली, त्यांना नियमित वेतन द्यायला सुरुवात केली. या सगळ्याचा परिणाम गडकोटांचं उत्तम प्रशासन झाल्यामुळे आणि त्यांच्या रक्षणाची व्यवस्था झाल्यामुळे आमच्या राज्यामध्ये सहसा फितुरी झाली नाही आणि हे एक मोठी उपलब्धी Shivaji महाराजांची आहे. त्याचबरोबर उत्तम पद्धतीचं पायदळ Shivaji महाराजांनी निर्माण केलं. त्यांच्या मृत्यूच्या आधीचा अधिकृत आकडा जो आहे तो पायदळाचा साधारणतः 1 लाखाचा आकडा आहे. याबरोबरच या पायदळामध्ये त्यांनी अनेक पदं निर्माण केली आणि त्या पदांप्रमाणे त्यांनी त्यांच्या नियुक्त्या पण जाहीर केल्या.
याशिवाय त्यांनी उत्तम पद्धतीचं घोडदळ निर्माण केलं. सुमारे 1,05,000चं घोडदळ त्यांच्या मृत्यूच्या पूर्वी मराठ्यांचं अस्तित्वात होतं. याच्यामध्ये काही बादगीर होते, काही शिलेदार होते. या सगळ्यांची माहिती आम्ही हे जे शिवचरित्र स्पर्धेचं पहिलं पुस्तक आहे Chhatrapati Shivaji महाराज या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर घोडदळ झालं, पायदळ झालं, मजबूत आरमार Shivaji महाराजांनी निर्माण केलं. आमच्या देशावर चालून आलेले अनेक आक्रमक समुद्रमार्गे आले होते आणि त्यामुळे प्रबळ आरमाराची निर्मिती ही एक मोठी गरज होऊन बसली होती, कारण यांना रोखायचं कसं हा एक प्रश्न निर्माण झाला होता. अशा वेळेला Shivaji महाराजांनी 1657 साली आपल्या आरमाराला कल्याण, भिवंडी, पेण हा भूप्रदेश जिंकल्यानंतर सुरुवात केली. जसं एक आरमार हे शत्रू सैन्याला रोखू शकतं, तर त्या आरमारामधली जी जहाजं होती या जहाजांमध्ये Shivaji महाराजांनी 300 लोक वाहून नेऊ शकतील अशी जहाजं निर्माण केली. 300 टन सामान वाहून नेता येईल अशी पण जहाजं त्यांनी निर्माण केली. आणि प्रारंभीच्या काही लढायांमध्ये किंवा चकमकींमध्ये आपण इंग्रजांकडनं मार खाल्ला हे खरं आहे, परंतु Shivaji महाराजांनी आपल्या आरमाराची निर्मिती नेटाने चालू ठेवली आणि राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजयाच्या नंतर जेव्हा इंग्रजांशी लढाईचा संघर्षाचा प्रश्न आला तेव्हा अलिबाग आणि मुंबईच्या दरम्यान असलेला जो खांदेरीचा किल्ला आहे त्या किल्ल्यावर इंग्रजांवर वचक ठेवण्यासाठी Shivaji महाराजांनी खांदेरीच्या किल्ल्यावर बांधकाम सुरू केलं. इंग्रजांनी त्याला विरोध केला. 2-2.5 महिने हा संघर्ष जबरदस्त चालू होता आणि या संघर्षाचा परिणाम असा झाला की इंग्रज पराभूत झाले. इंग्रज पराभूत झाल्यानंतर त्यांचा जो कॅप्टन केगविन होता त्यांनी काढलेले उद्गार किंवा त्याचे पत्रातलं हे शब्द उपलब्ध आहेत, वाक्य उपलब्ध आहे. तो असं म्हणतो की मराठ्यांकडे जशा प्रकारची जहाजं होती, बोटी होत्या, तशी जर आमच्याकडे असती तर आमचा पराभव झाला नसता. जी आरमारी सत्ता म्हणून जगभर प्रबळ होती इंग्रजांची सत्ता, त्यांना देखील Shivaji महाराजांनी अशा पद्धतीने पराभूत केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून आरमाराची निर्मिती याबरोबरच Shivaji महाराजांनी प्रशासकीय ज्या अनेक गोष्टी केल्या त्याच्यामध्ये त्यांनी इथल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हातभार लावला. अनेक साधू संतांना सन्मानित त्यांनी केलं, त्यांना इनामं दिली, त्यांच्या वार्षिक खर्चाची, उत्सवांची, यात्रांची तरतूद Shivaji महाराजांनी केली. मंदिर जीर्णोद्धार मी आता म्हणलं तसं गोव्यातलं सप्तकोटेश्वर मंदिर जे आहे ज्याला पोर्तुगीजांनी आणि इस्लामी सत्तांनी उपद्रव दिला होता, किंवा दक्षिणेत समुद्र पेरुमालचं मंदिर आहे, श्रीशैलमचं मंदिर आहे, यांचा जीर्णोद्धार Shivaji महाराजांनी केलेला आपल्याला सगळ्यांना दिसून येतो. तर अशा पद्धतीने त्यांनी केलेल्या गोष्टींमध्ये शेतीच्या सुधारणा या देखील समाविष्ट आहेत. त्यांनी शेतीची अण्णाजी दत्तोंच्या मार्फत प्रतवारी केली आणि त्या जमिनीची विभागणी प्रतवारीनुसार केल्यानंतर त्याप्रमाणे कर आकारायला सुरुवात केली. अशा अनेक गोष्टी Shivaji महाराजांनी केल्या. व्यापार उद्योगधंद्यांसाठी त्यांनी केलेले प्रयत्न आपल्या सगळ्यांना माहिती आहेत आणि म्हणून व्यापार उदीम जो आहे हा स्वराज्यातला वाढीला लागलेला आपल्याला दिसतो. त्याच्याच बरोबर आपल्या भाषेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी एका अर्थाने किंवा ती भाषा शुद्ध व्हावी यासाठी राज्यव्यवहार कोशाची पण Shivaji महाराजांनी निर्मिती केलेली आपल्या सगळ्यांना दिसून येते. तर अशा पद्धतीने Shivaji महाराजांनी उत्तम प्रशासकीय व्यवस्था केल्या, अर्थव्यवस्थेकडेही त्यांनी लक्ष दिलं आणि गडकोटांच्या नावाने त्यांनी एक तरतूद करून ठेवल्याचं अस्सल पत्र आज आपल्याला पाहायला मिळतं, उपलब्ध आहे ते. तर याच्यामध्ये प्रत्येक किल्ल्याचं नाव आणि त्याच्यासमोर त्याच्यासाठी रक्षण करायसाठी किती रक्कम लागेल अशी लिहून ठेवलेलं हे पत्र आहे. त्याच्याच बरोबर मुघलांशी लढण्यासाठी Shivaji महाराजांनी स्वतंत्र निधी राखून ठेवला होता, त्याचं देखील पत्र उपलब्ध आहे. तर अशा अनेक गोष्टी Shivaji महाराजांनी आपल्या आयुष्यात केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की या त्यांनी केलेल्या उत्तम प्रशासकीय व्यवस्थांमुळे त्यांच्या मृत्यूनंतरही हे राज्य थांबलं नाही. तर Shivaji महाराजांच्या मृत्यूनंतर या स्वराज्याचं पुढच्या काळात Sambhaji महाराज, Rajaram महाराज, Tararani यांच्या काळात प्रारंभी रक्षण करता आलं, कारण या सगळ्या व्यवस्था Shivaji महाराजांनी चोख लावून ठेवलेल्या होत्या आणि त्याचा परिणाम ह्या स्वराज्याचं रक्षण झालं. ते रक्षण करता करता औरंगजेबाचं आपण या ठिकाणी निधन एका अर्थाने घडवून आणलं आणि त्यानंतर औरंगजेबाच्या निधनानंतर या स्वराज्याचं एका विशाल साम्राज्यात पुढच्या काळात रूपांतर झालं. तर ही प्रेरणा, या व्यवस्था या सगळ्या Shivaji महाराजांनी दिल्या होत्या आणि त्यामुळेच हे Swarajya त्यांच्या मृत्यूनंतर थांबलं नाही, तर त्याचं रक्षण आधी योग्य पद्धतीने झालं आणि त्याचा विस्तारही नंतर साम्राज्यात झाला. तर अशा प्रकारचं हे शिवचरित्र आहे. याची माहिती ही संपूर्ण ही या डॉक्टर केदार फाळके लिखित Chhatrapati Shivaji महाराज या पुस्तकामध्ये आम्ही दिलेली आहे. तर या पुस्तकावर आधारित ही स्पर्धा होणार आहे. मी आता या पुस्तकाची जी माहिती सांगितली, हा वयोगट कुठला असणार आहे, तर इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक असणार आहे. तसंच इयत्ता 11वी 12वी किंवा 10वी नंतरच्या डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना देखील हेच पुस्तक असणार आहे, परंतु 7वीची आणि 11वी 12वीची काठिण्य पातळी मात्र वेगळी असणार आहे. ही स्पर्धा या वर्षी किंवा दरवर्षीच आम्ही फेब्रुवारीच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी 11 ते 12 या वेळामध्ये घेतो. स्पर्धेमध्ये 150 प्रश्न हे एक तासामध्ये सोडवायचे असतात. मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे एक प्रश्न आणि त्याचे 4 उत्तर दिलेली असतात. विद्यार्थ्यांना योग्य उत्तर जे आहे ते निवडायचं असतं. ही प्रत्यक्ष परीक्षा होते, ऑनलाईन होत नाही. त्यामुळे त्या त्या शाळा महाविद्यालयांमध्ये जसं अन्य परीक्षा असतात त्याच पद्धतीने ही स्पर्धा होते. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका मुलांना दिल्या जातात. एक तासामध्ये 50 प्रश्न सोडवले जातात. त्या एक तासाच्या नंतर प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका गोळा करून त्या मंडळाकडे आल्यावर आम्ही साधारणतः एक महिन्यामध्ये त्याचा निकाल लावतो.
आणि या स्पर्धेत सहभागी सगळ्या विद्यार्थ्यांना सहभागाचं प्रमाणपत्र देतो. जे तालुका स्तरावर पहिले येतात त्यांना काही रोख पारितोषिक देतो आणि त्यातनंच काही विद्यार्थ्यांची आम्ही दुसऱ्या फेरीसाठी निवड करतो. ही दुसरी फेरी सामान्यतः मे महिन्यात 30 मे ला होते. तर या दुसऱ्या फेरीसाठी निवड झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही ही फेरी Raigad किल्ल्यावर घेत असल्यामुळे त्यांच्या त्यांच्या गावापासून Raigad किल्ल्याला जाणं आणि येणं या दोन्हीचा प्रवास खर्च देऊन, सोबत काही कार्यकर्ते असतील त्यांचाही प्रवास खर्च देऊन त्यांना Raigad किल्ल्यावर घेऊन येतो. Raigad किल्ल्यावर 30 मे रोजी या स्पर्धेची दुसरी फेरी होते, Shivaji महाराजांच्या सिंहासनासमोर होते आणि ती दुसरी फेरी जी आहे ती डिस्क्रिप्टिव्ह असते, ज्याच्यामध्ये काही प्रसंग वर्णन आपल्याला 300-400 शब्दात लिहायचं असतं. त्या फेरीचा निकाल लगेच किल्ल्यावर त्याच ठिकाणी लावून आम्ही लगेचच थोड्या वेळात तिथे तिसरी फेरी घेतो, जी प्रश्नोत्तर स्वरूपाची असते. आणि त्या तिसऱ्या फेरीचा निकाल लागल्यानंतर त्यातल्या विजेत्यांना प्रथम 3 क्रमांकांना त्यांची रोख पारितोषिकं, त्यांची तिथली वेगळी स्मृतिचिन्ह, त्यांचं तिथलं वेगळं प्रशस्तीपत्र हे सगळे Raigad किल्ल्यावरच महाराजांच्या सिंहासनाच्या समोर प्रदान केली जातात. अशा पद्धतीने ही स्पर्धा आम्ही घेतलेली आहे. तर या स्पर्धेच्या एकूण 3 फेऱ्या होतील. पहिली फेरी त्या त्या शाळा महाविद्यालयामध्ये होईल, दुसरी आणि तिसरी फेरी किल्ले रायगडावर होईल. या स्पर्धेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही जी पुस्तकं आहेत स्पर्धेची, त्यातला मी हा पहिल्या पुस्तकाचा आता आपल्याला माहिती दिली, परंतु या एकूण तिन्ही पुस्तकांची आमची एकूण 20 भाषांतर सुरू आहेत आणि महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये शिवचरित्र आणि मराठी विषयाचा इतिहास समजून घेऊन त्यावर आधारित परीक्षा देऊन दुसऱ्या तिसऱ्या फेरीसाठी पात्र होऊन ते देखील Raigad किल्ल्यावर दरवर्षी येतील आणि तिथे या स्पर्धेचं एक मोठं स्वरूप Shivaji महाराजांचा Raigad किल्ला पण त्यांना सगळ्यांना दाखवण्यात येईल. अशा प्रकारची माहिती देण्यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. याचा उद्देश शिवचरित्र आणि मराठी विषयाचा इतिहास घराघरात पोहोचवणं हा आहे. स्पर्धेसाठी शुल्क आहे. हा जो आता मी वयोगट सांगतोय 7वी आणि 11वी 12वी या वयोगटाला 200 रुपये शुल्क असणार आहे आणि त्या शुल्कामध्ये मुलांना एक पुस्तक मिळणार आहे. अर्थात प्रशस्तीपत्रक मिळणारच आहे, परंतु जर दुसऱ्या तिसऱ्या फेरीसाठी त्यांची निवड झाली तर तिथे येण्यासाठी त्यांनी वेगळं कोणतंही शुल्क भरायचं नाही. या 200 रुपये शुल्कातच रायगडला येणं जाणं, जेवण खाण, निवास या सगळ्याची व्यवस्था श्री Shivaji Raigad Smarak मंडळातर्फे करण्यात येईल. तेव्हा माझं महाराष्ट्रातील हा व्हिडिओ मी मराठी भाषेत करत असल्यामुळे मुख्यतः मराठी भाषेत सगळ्या विद्यार्थ्यांना असं आव्हान आहे, संस्था चालकांना आव्हान आहे, मुख्याध्यापक प्राचार्यांना असं आव्हान आहे की आपल्या शाळेतनं जास्तीत जास्त विद्यार्थी या शिवचरित्र स्पर्धेत सहभागी होतील यासाठी आपण जरूर प्रयत्न करावा, मुलांना तसा प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.